श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. श्री साईबाबांचे guruvar vrat कसे करायचे, कोण करू शकतं हे व्रत, पूजा मांडणी, नियम अटी काय आहेत, उपवास करण्याची पद्धत, त्याचबरोबर साईबाबांना दाखवण्याचा विशेष नैवेद्य आणि सर्वात महत्त्वाचं उद्यापन कसं करायचं आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं उद्यापनाला जर जोडपं किंवा मुलगा किंवा एखादे मनुष्य जर नाही मिळाले, जसं की आपण म्हणतो सवाष्ण ब्राह्मण, तर काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर साईबाबांचे जे गुरुवारचं व्रत आहे ते कोणीही करू शकतं. महिला, पुरुष, मुलं, मुली, लग्न झालेले, न झालेले, अगदी कोणत्याही जाती धर्माचे प्रत्येक जण हे व्रत करू शकतात. यासाठी असं कोणतंही बंधन नाही की मी हे व्रत करावं किंवा मी हे करू शकत नाही का, कारण हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारण्यात येतो जेव्हा व्रत वैकल्यांचे व्हिडिओ वगैरे येतात, त्यामुळे ही गोष्ट क्लिअर केलेली आहे. बघा, देव सर्वांचा एकच आहे, त्यासाठी देवासमोर कोणताही भेदभाव नाही की हा करू शकतो का, मी करू शकतो का. ज्याच्या मनामध्ये श्रद्धा आली, त्या देवाबद्दल भक्ती निर्माण झाली, भाव निर्माण झाला, तो प्रत्येक जण ज्याही देवी देवतांची त्यांना सेवा उपासना करायची आहे ती ती करू शकतात. कारण भगवंतासाठी आपण सर्वजण एक आहोत. जे काही असेल ते आपल्या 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 आपण ठरवलेलं आहे की हे असं ते तसं, ही जात ती जात, पण देवासमोर असं काहीही नाहीये. त्यामुळे ज्याला वाटेल की मला हे करायचं आहे तो प्रत्येक जण हे व्रत करू शकतो. श्री साईबाबांचं गुरुवारचं व्रत जे आहे ते कमीत कमी 9 guruvar vrat करायचं असतं आणि मार्केटमध्ये श्री साईबाबांचं 9 guruvar vrat असं पुस्तक मिळतं, तर हे पुस्तक आपल्याला या व्रतासाठी लागणार आहे. त्याचबरोबर साईबाबांचा फोटो किंवा साईबाबांची मूर्ती आपल्याला हवी आहे. तर हे जे व्रत आहे ते कमीत कमी 9 guruvar आपल्याला करायचं असतं, पण तुम्हाला जर हवं असेल, तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही 11 guruvar किंवा 21 guruvar सुद्धा हे जे व्रत आहे ते तुम्ही करू शकता. मी स्वतः हे जे व्रत आहे ते 9 गुरुवारचं केलेलं आहे. आता तुम्हाला ज्या गुरुवारी तुम्ही ह्या व्रताला सुरुवात करणार आहात तर त्या गुरुवारी सुरुवातीला तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्हाला हे व्रत कशासाठी करायचं आहे हे अगोदर तुम्हाला माहीत असायला पाहिजे, म्हणजे संकल्पामध्ये तुम्हाला ती गोष्ट सांगायची आहे. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, तुम्ही किती guruvar हे व्रत करणार आहात, 9 guruvar करणार आहात, 11 guruvar करणार आहात किंवा 21 guruvar करणार आहात, हे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये संकल्पामध्ये बोलायचं आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता. आता त्याही पेक्षा महत्त्वाचं की हे गुरुवारचं व्रत कधीपासून सुरू करावं, तर बघा, जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल किंवा जेव्हा कधी तुमच्या मनामध्ये येईल की मला गुरुवारचं व्रत करायचं आहे, तर त्याच्या पुढचा जो येणारा guruvar असेल, कोणताही guruvar असू द्या, कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. ज्या गुरुवारी व्रताला सुरुवात करणार आहात त्या दिवशी सकाळी देवपूजा वगैरे करताना तुम्ही सुरुवातीला संकल्प करून घ्यायचा आहे की मी आजच्या गुरुवारपासून या या व्रताची एवढे एवढे guruvar मी या या माझ्या मनोकामनेसाठी, इच्छासाठी मी हे व्रत करत आहे.
आता तुम्ही हे जे व्रत आहे ते कशासाठी करू शकता? तुमचं स्वतःचं घर व्हावं यासाठी, त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी, विवाहासाठी, तुमच्या मुलांचं शिक्षण झालेलं असेल, ते जॉब शोधत असतील तर त्यांना चांगला जॉब लागावा किंवा एखाद्या स्पेसिफिक कॉलेजमध्ये माझ्या मुलाला ॲडमिशन मिळावं, तुमच्या मिस्टरांचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तर तो चांगला चालावा, म्हणजे तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल, तुमच्या त्या प्रत्येक इच्छेसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. ज्या एखाद्या कार्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात आणि तुम्हाला वाटतं की मला यामध्ये यश मिळावं, मी यामध्ये यशस्वी व्हावं, तर त्या प्रत्येक गोष्टीमध्ये नशिबाची साथ मिळावी यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत तुम्ही स्वतःसाठी किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी संकल्पयुक्त करू शकता. आता तुम्ही पहिल्या ज्या गुरुवारी सुरू करणार आहात त्या गुरुवारी तुम्ही सुरुवातीला संकल्प केला. आता येतं ते म्हणजे पूजा करण्याची पद्धत किंवा उपवास करण्याची पद्धत. आता तुमच्याकडे जर समजा तुम्ही दुपारची बऱ्याच जणांना शिफ्टमध्ये काम करतात तर त्यांना सकाळून वेळ असतो, दुपारून नसतो, तर मग अशा वेळेला तुम्ही सकाळी पूजा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. संध्याकाळी घरी आल्यावर दिवाबत्ती करायचं आणि नैवेद्य दाखवून त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. पूजा मात्र तुम्ही सकाळी अगदी व्यवस्थित तुम्हाला आपण म्हणतो ना की यथाशक्ती पंचोपचार जी पूजा असते ती तुम्ही सकाळी केली तरीही चालेल. पण शक्यतो या व्रताची जी पूजा असते ती सायंकाळी म्हणजे प्रदोष काळ जो असतो तर प्रदोष काळामध्ये ही पूजा करायची असते. पूजा मांडणी कशी करायची? अतिशय साधी आणि सोपी आहे. एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, सुरुवातीला खाली स्वच्छ पुसून घ्यायचं, स्वास्तिक काढायचं, त्याच्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा, रांगोळी काढून घ्यायची आजूबाजूला, त्या चौरंगावर किंवा पाटावर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर साईबाबांचा फोटो ठेवायचा आहे, साईबाबांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर तुमच्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख असेल तर उजव्या साईडला शंख ठेवायचा, डाव्या साईडला घंटा ठेवायची आणि दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्याला दिवा, अगरबत्ती, धूप, दीप जे काही आहे ते सगळं लावून घ्यायचं आहे. पूजा करताना काय करायचं, सुरुवातीला साईबाबांची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर साईबाबांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत स्वच्छ पाण्याने मूर्ती स्वच्छ पुसायची, गंध वगैरे लावायचं, फूल वगैरे सगळं अर्पण करायचं. सेम फोटो असेल तर फोटो पुसून घ्यायचा, त्याला हार वगैरे अर्पण करायचं, धूप दीप सगळं दाखवायचं आहे. या पद्धतीने पूजा करायची आहे. ही पूजा जर तुम्ही सकाळी केली तर सकाळी तुम्ही पिवळ्या कलरच्या गोडाचा काहीही नैवेद्य दाखवू शकता, काही हरकत नाही. जसं की पिवळी मिठाई असेल किंवा केळी असेल, संत्री असतील, याचा तुम्ही नैवेद्य दाखवला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण संध्याकाळी जी आपण मेन पूजा आपण करतो, संध्याकाळी उपवास सोडतानाच्या वेळी मात्र तुम्हाला साईबाबांना खिचडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या व्रताला खिचडीच्या नैवेद्याचा मान आहे. म्हणजे आपण जी मूगडाळीची पिवळी खिचडी बनवतो, मसाला वगैरे टाकून तशी खिचडी नाही, साधी आपली मुगडाळ आपले तांदूळ घ्यायचे आणि त्याला फोडणी देऊन, जिरे मोहरीची फोडणी देऊन आपल्याला ही खिचडी बनवायची आहे. त्यामध्ये लसूण, कांदा वगैरे या गोष्टी वापरायच्या नाहीयेत. तामसिक जे पदार्थ आहेत ते नैवेद्यामध्ये चालत नाही, त्याच्यामुळे ते वापरायचं नाही. साधी खिचडी बनवायची आणि याचा नैवेद्य साईबाबांना दाखवायचा आहे. आता मी तुम्हाला या पुस्तकाप्रमाणे आणि त्याचबरोबर मी कशा पद्धतीने केले होते ते पण सांगते. मी जेव्हा हे guruvar केले होते तर माझं जेव्हा लग्न झालं होतं ना तेव्हा पहिल्याच वर्षामध्ये मी हे 9 guruvar vrat केलं होतं. तर तेव्हा मी मात्र खिचडी पण मी करायची नैवेद्याला, पण मी फक्त खिचडी खाऊनच हे उपवास नाही सोडलेले. मी अगदी म्हणजे आपण जे म्हणतो ना वरण, पोळी, भाजी आणि त्यासोबत ही खिचडी हे सगळं खाऊन मी हे उपवास सोडलेले आहेत. पण असं म्हटलं जातं की हे जे उपवास आहेत ते फक्त ही जी आपण खिचडीचा नैवेद्य दाखवतो तर खिचडी खाऊनच हे जे guruvar आहेत ते सोडायचे असतात. पण बघा आता कोणतेही देव, कोणतेही गुरु कधीच कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे वाईट होत असतं ना ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्यामुळे तुम्हाला जर झेपत असेल, तुम्हाला जर जमत असेल, बऱ्याच जणांना बघा भात आवडत नाही, भात छातीमध्ये अडकतो, जास्त खाऊ शकत नाही, तर तुम्ही वरण, पोळी, भाजी आणि त्यासोबत थोडीशी खिचडी खाल्ली तरीही चालते, काही हरकत नाही. इथे काय आहे ना, आपला भाव, आपली भक्ती, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. कोणतेही देव असं म्हणत नाही की तुला झेपत नसेल तर तू ते करच तरच मी तुला पावेल, असं नाही. तुमच्या शरीराला जे झेपतं ना त्यानुसार तुम्हाला करायचं आहे. त्यामागचा तुमचा भाव, त्यामागची तुमची भक्ती महत्त्वाची आहे. नक्कीच जर तुम्हाला जमत असेल तर खिचडी खाऊन तुम्ही हे जे उपवास आहे ते करू शकता. म्हणजे दिवसभर फक्त फळं वगैरे खायचे, तुम्ही ज्यूस घेऊ शकता आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर जेव्हा आपण पूजा झाली तर त्यानंतर जी कथा असते ती कथा वाचायची आहे. आणि हो, पूजेचं पुस्तक सुद्धा त्या पूजा मांडणीमध्ये ठेवायचं आहे. अभिषेक वगैरे झाल्यावर ही कथा वाचायची आहे, त्याच्यामध्ये दिलेली. त्यानंतर साईबाबांची आरती करायची आहे, खिचडीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण जे आहे आपलं आसन सोडायचं आहे आणि त्यानंतर तुमचा उपवास तुम्ही ही सगळी पूजा झाल्यानंतर सोडायचा आहे. मग तुम्हाला जर जमत असेल खिचडीवर तर तुम्ही फक्त खिचडी खाऊन हा उपवास सोडू शकता, किंवा तुम्हाला ते जमत नसेल तुमचं शरीराला तर तुम्ही अगदी बाकीचं सगळं खाऊन पण नैवेद्यातली ही जी खिचडी आहे ती प्रसाद म्हणून सुरुवातीला खायची आणि मग नंतर वरण, भात, भाजी, पोळी जे असेल ते खायचं. ते पण सात्विक असावं, भाजी किंवा वरण कांदा किंवा लसूण टाकलेलं या दिवशी नसावं. ही झाली साधी सोपी उपवास करण्याची पद्धत आणि पूजा मांडणी. आता त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे की ही जी पूजा मांडणी आहे ही दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला दूध साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवायचा किंवा दही भाताचा तुम्ही दाखवू शकता आणि ही पूजा मांडणी उचलू शकता. म्हणजे उत्तर पूजा आपण ज्याला म्हणतो ती उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्याला करून घ्यायची आहे. आता उद्यापन कसं करायचं, तर तुम्ही 9 गुरुवारचं हे व्रत करत असाल तर 9व्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तुम्ही जर 11 गुरुवारी करत असाल 11व्या गुरुवारी करायचं आहे. तुम्ही जर 21 गुरुवार करणार असाल तर तुम्हाला 21व्या गुरुवारी याचं जे उद्यापन आहे ते करायचं आहे. तर समजा 9 गुरुवार आपण करतोय तर 9व्या गुरुवारी पूजा मांडणी सेम मांडून घ्यायची, कथा वाचायची, आरती वगैरे सगळी करून घ्यायची आणि त्यानंतर <clears throat> तुम्ही तुमच्या आजूबाजूला जर कोणी गोरगरीब असेल त्या दिवशी मात्र आपण खिचडी जी बनवत आहोत ती जास्तीची खिचडी बनवायची किंवा तुम्ही अगदी यथाशक्ती खिचडीसोबत तुम्ही वरण भात भाजी पोळी किंवा पूर्णावरणाचा जो स्वयंपाक असेल तो बनवू शकता. आणि जे गोरगरीब असतात या उपवासामध्ये ना साईबाबांच्या ह्याच्यात जे आपण फकीर म्हणतो किंवा जे गोरगरीब आहेत त्यांना अन्नदान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. जसं की बघा आपल्या घरी काम करणाऱ्या मावशी वगैरे असतात, तर तुम्ही काम करणाऱ्या तुमच्या कॉलनीमध्ये असतील किंवा तुमच्या सोसायटीमध्ये असतील तर त्या मावशींना त्यांच्या मिस्टरांना जेवायला बोलू शकता, एखादं जोडपं त्यांना बोलू शकता. किंवा तुमच्या आजूबाजूला जर गरीब लोक असतील किंवा सिग्नल वगैरे असेल तिथे लोक राहत असतील बघा, तर तुम्ही खिचडी जास्तीची बनवू शकता, त्यांच्यामध्ये तुम्ही तिथे ती वाटप करू शकता, अर्पण करू शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही काय करू शकता, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे साईबाबांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे दर्शनाला जाऊ शकता, तिथे तुम्ही खिचडी वाटप करू शकता. आणि हो, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे साईबाबांचं मंदिर असेल तर हे पूर्ण गुरुवार होईपर्यंत प्रत्येक गुरुवारी तुम्हाला साईबाबांच्या दर्शनाला तिथे आवर्जून जायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही उद्यापन करू शकता. आणि या तिन्ही पद्धतीने जर शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता की तुम्ही जेव्हा कधी शिर्डीला जाल किंवा तुमच्या कॉलनीमध्ये तुमच्या गावामध्ये जिथे कुठे साईबाबांचं मंदिर असेल तिथे तुम्ही यथाशक्ती जे गुप्तदान तुम्हाला करायचं असेल अन्नदानासाठी ते तिथे तुम्ही अन्नदानासाठी हे माझ्या उद्यापनासाठी आणि कारण साईबाबांना अन्नदान अतिशय त्यांच्या याच्यामध्ये याला जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही साईबाबांच्या मंदिरामध्ये अन्नदानासाठी गुप्तदान करू शकता. की माझं हे मी 9 गुरुवारचं किंवा 11 गुरुवार किंवा 21 गुरुवार व्रत केलं होतं त्याचं उद्यापन म्हणून मी इथे अन्नदानासाठी ही ही रक्कम दान करत आहे म्हणून तुम्ही तिथे प्रार्थना करू शकता. किंवा तसं ते अन्नदानासाठी पण करू शकता. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शिदा सुद्धा कोणाला देऊ शकता. शिदा म्हणजे काय, तो कसा द्यायचा असतो, कुठे द्यायचा असतो याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला म्हणजे असं दुसरे कोणते तुम्ही व्रत वगैरे करत आहात आणि तुम्हाला जर जोडपं वगैरे नाही मिळालं तर अशा वेळेला आपण काय करू शकतो, हा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे की नाही मिळालं तर उद्यापन वगैरे कसं करायचं, तर तो तुमच्यासाठी खूप कामाचा व्हिडिओ जो आहे तो ठरू शकतो. त्याचबरोबर बघा या व्रताचे नियम काय आहेत आता सर्वात महत्त्वाचं, तर जेवढे तुम्ही guruvar करणार आहात, जसं की आपण 9 guruvar करणार आहोत, तर ते guruvar होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज जे आहे ते वर्ज्य करायचं आहे. पूर्ण तुम्ही अगदी म्हणजे 9 guruvar करायचे म्हटल्यावर एक 2.5-3 महिने, तर तुम्ही 3 महिने 2.5 महिने तुमचे guruvar होईपर्यंत जर नॉनव्हेज सोडलं तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला ते शक्य नसेल तर किमान guruvar गुरुवारी तरी नॉनव्हेज जे आहे ते घरामध्ये बनवायचं सुद्धा नाहीये आणि ते खायचं सुद्धा नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य झालं तर गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. गुरुवारी परान्न वगैरे कुठे घेऊ नका, दिवसभर फक्त फलाहार करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही साईबाबांचं 9 guruvar vrat जे आहे ते करू शकता. साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करू शकता. तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती नक्कीच पूर्ण होईल. खूप काही अवघड नियम अटी वगैरे काहीच नाहीयेत, साधं सोपं असं हे व्रत आहे. त्याच्यामुळे आवर्जून जर तुमच्या मनामध्ये आलं की मला हे एखाद्या गोष्टीसाठी करायचं आहे तर आवर्जून करा. नक्कीच साईबाबांच्या या व्रताचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल, कारण मी सुद्धा हे व्रत केलेलं आहे, खूप छान आहे, तर आवर्जून तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ.